तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik शहर परिसरातील मुस्लिम बांधव पवित्र ईद-उल-फित्रचा मोठा सण साजरा करतात. यानिमित्त सकाळी दहा वाजता शहरातील ऐतिहासिक शहाजानी ईदगाह मैदानावर विशेष सामुदायिक नमाज पठण करण्यासाठी शहर परिसरातील हजारो मुस्लिम बांधव एकत्रित जमा झाले होते. खतीबे nashik हाफिज हिजामुद्दीन अशरफी यांनी मुख्य नमाजचे नेतृत्व केले. यावेळी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी विविध राजकीय पक्षांचे सर्व धर्मीय नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शांतता, बंधुभाव व देशाच्या प्रगतीसाठी दुवा करण्यात आली. मंगळवारी रमजान महिन्याचे एकोणतीस रोजे झाल्यावर ईदचे चंद्रदर्शन घडण्याची शक्यता होती. मात्र दर्शन न झाल्याने गुरुवारी ईदचा मोठा सण साजरा करण्यात आलाय. निर्णय शहरातील प्रमुख मौले मौलानांनी घेतला होता. ईद निमित्त मुस्लिम बांधवांनी घरामध्ये शिरखुर्मा व इतर गोड पदार्थ तयार करून फातेहा पठण करून प्रसाद वाटप केले. मुख्य सोहळा शहाजानी ईदगाह मैदानावर सकाळी करण्यात आला. ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांना ईद मुबारकच्या शुभेच्छा देण्यासाठी खासदार हेमंत गोडसे, PoliceAyukt Kiran चव्हाण, प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ, काँग्रेस प्रवे प्रदेश प्रवक्ता हेमलता पाटील, मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, काँग्रेस शहराध्यक्ष आकाश छाजेड, मविआचे लोकसभा उमेदवार राजूभाऊ वाजे, सुधाकर बडगुजर, मनपा पूर्व विभागीय अधिकारी राजाराम जाधव, माजी महापौर दशरथ पाटील, वसंत गीते, विनायक पांडे, ॲडव्होकेट यतीन वाघ, माजी नगरसेविका वत्सला खैरे, स्वाती जाधव, माजी नगरसेवक राजेंद्र बागुल, संपत जाधव, संजय चव्हाण, मुशीर सय्यद, गुलजार कोकणी, रमेश धोंडगे, राष्ट्रवादी काँग्रेस सर शरदचंद्र पवार पक्षाचे nashik शहराध्यक्ष माजी नगरसेवक गजानन शेलार, भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव, अल्पसंख्याक काँग्रेस शहराध्यक्ष हनीफ बशीर, भाजप अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष आरिफ काजी, काँग्रेसचे फारुख मंसुरी, अक्रम खतीब, रेहान खतीब, जमीर पठाण, ताहिर इनायत आदींनी हजेरी लावली.
जबाबदारी न्याय हक्काची.